नमस्कार, आज मी बनवणार आहे भगर आणि साबुदाणाच्या कुरडया. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. मी अर्धा किलो भगर घेतला आहे. आता 2-3 आलू उकडून असे आपल्याला हे खिसून घ्यायचे. 2-3 आलू आपल्याला हे छान असे गुटुळ्या न राहता आपल्याला हे मस्त छान खिसून घ्यायचे एका खिसणीने. हे बघा, मस्त मी हे 2-3 आलू चांगले छान बारीक खिसून घेतले. तर आपल्याला हिरव्या मिरच्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याच्यात लसण, जिरं आपल्याला काही वापरायचं नाही, कारण की उपवासासाठी असतात, म्हणून याला फक्त मिरच्या थोडंसं मीठ टाकून आपल्याला फिरवून घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्या. हे बघा, मस्त पेस्ट मी बारीक तयार करून घेतली आहे. आता आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. या तांब्याने मी 3 तांबे मोठे भरून याच्यामध्ये अर्धा किलो भगरला टाकलेले आहे. आता आपल्याला छान अशी भगर आपल्याला ही धुवून घ्यायची आहे, म्हणजे याच्यात जे आपल्याला पावडर लागलेली असते पांढरी, ती आपल्याला अशी हातानं चोळून चोळून काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून कशाचा वास येणार नाही आणि त्यात कचरा बी असला तर ते निघून येते. भगर मी अशी छान धुवून घेतली आहे. आता आपल्याला थोडी पाण्याला आपल्या उकळी आली आहे, बारीक उकळी आली. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं 2 चमचे मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तेलाचा आपल्याला वापर करायचा नाही, कारण तेलानं कुरडया जर जास्त दिवस ठेवल्या तर वास मारतात. आता आपल्याला याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. 4-5 मिनिटांनंतर आपल्याला ही थोडी उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आलू आपण जे खिसलेले आहेत ते याच्यामध्ये सोडायचे आहे. चुलीवर मस्त एकदम लवकर उकळी येते, गॅसवर थोडा वेळ लागते. आता याच्यामध्ये आपल्याला भगर सोडून द्यायची आहे.
चम्मचनं असा थोडंसं आपल्याला फिरून घेतल्यानंतर याच्यात आपल्याला अर्धा किलो साबुदाणा मी भिजत घातला होता. यातला मी आता 1.5 पाव साबुदाणा अर्धा किलो भगरमध्ये टाकणार आहे. यातला थोडा उरवणार आहे. तुम्हाला जर अर्धा किलो टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, छान आता साबुदाणा हे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. भगर लगेच शिजत आला आहे त्यातला. आता याच्यावर आपल्याला ताट झाकून ठेवून द्यायचं आहे. मध्ये मध्ये उघडून आपल्याला हे फिरवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून बुडाला लागणार नाही. हे बघा, छान असा आपला हे भगर आणि साबुदाणा मस्त शिजून तयार झाला आहे. असंच आपल्याला हे बेटर पाहिजे. झालं, आता आपल्याला हे वरती नेऊन आपल्याला लगेच याला कुरडया टाकायला थोडं थंड होऊ द्यायचं, म्हणजे चटके लागणार नाही याची काळजी घ्यायची. थोडं 5 एक मिनटं, 5-10 मिनटं याला थंड होऊ द्यायचं. नंतर वरती घेऊन आपल्याला याच्या कुरडया टाकायच्या. हे बघा, मी वरती आणलं आता. असा चकलीचा साशा असला त्याला आतून थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे गोळा असा चिटकला नाही पाहिजेत म्हणून. थोडंसं गरम आहे तर पळीच्या सहाय्यानं आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. आमच्या इकडं ऊन बिऊन खूप झालं आहे, उशीर झाला आहे टाकायला. तर अशा आपल्याला चकलीच्या आकाराच्या ह्या कुरडया आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. लगेच पाडायला पण सोपी आहे, एकदम लवकर पटकन पडतात. हे बघा, किती मोठे मी घालत आणले आहेत. छोट्या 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 मस्त टाकायच्या. 2-3 येळे टाकले की काढून घ्यायचं आपल्याला. हे बघा, सगळ्या आपल्या ह्या बनवून तयार झाल्या.
हे बघा, हे मी संध्याकाळी 5 ते 6 वाजता एकदम वाळून ठणठणीत झाल्या आहेत ह्या. 2 दिवस आपल्याला ऊन द्यावंच लागते, थोड्याशा ओलसर असल्या तर. हे बघा, कुरडया आपल्या एकदम भाजून तयार झाल्या आहेत 2 दिवस. आता मी एका डब्यामध्ये ह्या काढून घेतल्या आहेत प्लास्टिकच्या. तुम्हाला मी आता 2-4 तळून दाखवते किती छान ह्या कुरडया बनतात. कमी तेलामध्ये एकदम पटकन बनणारी ही चकली म्हणा किंवा कुरडई म्हणा, एकदम छान अशी ही चवदार उपवासाचा पदार्थ आहे वाळवणाचा. कसा वाटला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही जर आम्हाला लाईक, सबस्क्राईब, कमेंट केलं तर आम्हालाही मोटिवेशन मिळते व्हिडिओ टाकायला. बघा, छान अशा ह्या मी तळून घेतल्या आहेत.